अरे संसार संसार,
अरे संसार संसार,
जसा तवा चुल्यावर,
जसा तवा चुल्ह्यावर,
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.
माझं वर्षाचं पन्नास साठ लाख रुपये उत्पन्न आहे. हिचं पण पन्नास साठ उत्पन्न आहे. माझं नाव उषा संपतराव मोरे. माझं लग्न होऊन पन्नास वर्ष झाली. आमचं खटलं एकत्र होतं, एवढं मोठं खटलं होतं. मला तीन आज तीन सासरे होते, एक आज सासरा होता, दोन आज सासरा, एवढं मोठं कुटुंब होतं आमचं. मला आम्ही गावात राहायचो. नंतर माझ्या जाऊबाईचं लग्न झालं, नंतर देराचं लग्न झालं, आम्ही मळ्यात राहायला आलो. मग आम्ही मळ्यामध्ये आमचे भरपूर शेती होती आणि बैल ढोरं गुरं सगळे आम्हाला शेणपाणी सगळे कामं करावं लागत होते. आम्ही एकत्र असताना एवढे त्या मळ्यात ह्या मळ्यात भरपूर कामं केलेले आम्ही. त्याच्यानंतर आता आम्ही मग विभक्त झालेले सगळे सासरे तीन ठिकाणी झाले. परत मग सगळे जे त्याचं कुटुंब अलग अलग होत गेलं. मग आमची परिस्थिती प्रत्येकानं जे त्याची सुधरीत आणली. मला आता त्या दोन मुलं आहे, एक मुलगी आहे. त्यांचे शिक्षण झाले आमच्या परिस्थितीनुसार. नंतर लग्न झाले त्यांचेवाले. प्रत्येका दोन्ही मुलाला दोन मुलं आहे, एकाला एक मुलगी आहे, मुलीला पण दोन मुलं आहे. मग आम्ही एकदम अडचणीमध्ये राहिलो. परिस्थिती खूप ना नाजूक होती पहिली, आता सुधरीत सुधरीत आलेलो आहे. आम्ही दोघी जावा खूप दिवस आम्ही एकत्र कामं केले. आमची परिस्थिती आम्ही हळूहळू सुधरीत आणली. त्याच्यानंतर मग विभक्त झाले. परत मग असं आम्ही दोघी जावा एकत्र होतो. आम्ही एका विचारणाच राहिलो, एकदम याचा आनंदितच राहिलो. आता सुना पण आले आम्हाला, नातू पण तू झाले. जावाचं माहेर गुंजवाडी, माझं माहेर वाभी. आणि सुनांचं पण एकीचं देवपूर आहे, एकीचं कोटमगाव आहे, तिच्या पण सुनाचं बेरवाडी आहे. जमिनी पण घेतल्या आम्ही, आमची उत्पन्न पण चांगली झाली.
गाड्या घेतल्या.
आम्ही परदेशामध्ये माझं वर्षाचं पन्नास साठ लाख रुपये उत्पन्न आहे, हिचं पण पन्नास साठ उत्पन्न आहे. आणि आम्ही आता कंपनीचे आभारी आहोत.
आमच्या सासूबाई पहिलं हे खूप शिस्तप्रिय आहेत आणि प्रेमळ पण आहेत आणि त्यांच्यामुळेच आमच्या घराची प्रगती झालेली आहे. घरातले निर्णय त्यांच्याशिवाय कोणीच घेत नाही, ते सांगतात तसंच करतो आम्ही.
आयडियल फाउंडेशनच्या मार्गदर्शनामुळं आमची उत्पन्न पण वाढली, आमची सुधारणा पण झाली, शेती चांगली वाढली, गाडी मोटरसायकली, गाडी, ट्रॅक्टर सगळे वाहनं झाले आमच्याकडे.
माझं नाव सुरेखा काशिनाथ मोरे. माझं लग्न होऊन पंचेचाळीस वर्षे झाले. आता आमची शेती शेती उत्पादन आहे. शेतीत आम्ही एकत्र कुटुंब होते तेव्हा आठ बिघे शेती होती आम्हाला. आता वीस बिघे शेती आमच्याकडे आहे.
आमच्याकडं दोन ट्रॅक्टर आहे, दोन मोठाल्या गाड्या आहे. मला तीन मुली आहे, एक मुलगा आहे. आमच्या घरात सुनबाई आलेली आहे, जाव आहे, देर आहे. मला दोन पुतणे आहे आणि त्यांचे शिक्षण चालू आहे. तो आता एक नाशिकला आहे शिकायला. आमच्या घरातले कुटुंब काही विचारायचं असलं तर मला निर्णय घेतल्याशिवाय घेती नाही व बा बागात माणसं काम करीत असले तरी त्यांच्याबरोबर आम्ही शेंडे मारतो. कारल्याचे काम करीत असले तर त्यांच्याबरोबर आम्ही काम करू शकतो. ट्रॅक्टर चालवणे, बागाला खतं सोडणे, पाणी किती द्यायचं ते पाहणे आणि हे सगळं आम्ही बारकाईने पाहत असतो. माझ्या आधी माझ्यापेक्षा या जाऊबाई बाई मोठ्या आहे. त्या माझ्या त्यांच्यानंतर माझं पाच वर्षांनी लग्न झालं. आम्ही सर्व कुटुंब एकत्रित राहिलो. ह्या पण माझ्या जाऊबाई आहे, ह्या पण माझ्या जाऊबाई आहे. आम्ही दोघी जावा होतो. आमच्या घरात तीन सासा होत्या. आमचे भांडणं झाले तरी आप आपापसात आम्ही मिटून घ्यायचो आणि परत दुसऱ्या दिवशी कामाला लागायचो. आम्ही कायम का शेतीत कामं करीत राहिलो.